हे अडीचशे रुपये.
ही अडीचशे साईज बघा. एकशे वीस रुपयाला आगळ, पन्नास रुपयाला शंभर ग्राम, नव्वद रुपये शंभर ग्राम आहे. कवळ्या फणसाची भाजी आहे ना, नाचणीचे. ही मिरची. तर तुम्ही किती प्रकारचे मसाले घेतलेत? हे पण सत्तर रुपयाला. या जवळा पाव सगळं मॅग्नेट प्लेट अर्धवट आहे, पण अजून यामध्ये येणार आहे. कोंबडी वडे दोनशे रुपये. कलेजी बघतोय दीडशे रुपये रुपयाला आहे. गावठी चिकन पण
दोनशे रुपये.
दोनशे रुपये. ही खेमा आहे दीडशे रुपये. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता मी आहे ना कोकण महोत्सवाला आलो आहे आणि हा महोत्सव चालू आहे परेल ईस्टला के एम हॉस्पिटलच्या समोरच आहे ना कामगार मैदानामध्ये चालू आहे. शेवटची तारीख आहे तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि वेळ आहे संध्याकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत आहे. इकडे आपल्याला आहे ना चाळीस प्लस स्टॉल बघायला मिळतात. नॉनव्हेजचे पण स्टॉल आहेत, व्हेजचे पण स्टॉल आहेत आणि काही छान छान असे मसाल्यांचे पण स्टॉल आहेत. तर सगळं डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करणार आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. बघतोय स्टेज आहे मनसे कोकण महोत्सव दोन हजार पंचवीस आणि इकडे समोर फूड स्टॉल आहेत. या साईडला आपण बघू शकतो हे सगळे कोकण मेवाचा स्टॉल आहेत. समोर चेअर आहेत, ते आपण सगळं डिटेलमध्ये बघणार आहे. सगळ्यात पहिला हा आपण जो स्टॉल बघतोय यांच्याकडे आपल्याला ज्यूस बघायला मिळतात. ते वीस रुपयाला कोकम ज्यूस, वीस रुपयाला आवळा ज्यूस आणि मँगो ज्यूस पण आपल्याला वीस रुपयाला बघायला मिळणार. ताई दाखवा जरा हे ज्यूसचं पॅकेट. हे बघा, हे असे पॅकेट आहेत. हे मँगो,
हे कोकम सरबत आहे.
हे बघा, हे कोकम मस्त थंडगार असं प्यायला मिळणार आहे. हा बघा, हा आवळा, हे वीस वीस रुपयाला पॅकेट आहेत. आणि जसे बॉटल बघायला गेलो, जर कोणाला बॉटल घ्यायचे असतील तर बॉटलची काय प्राईस आहे?
एकशे वीस आहे.
एकशे वीस रुपयाला बॉटल आहेत. त्यामध्ये आपण बघू शकतो, हे बघा, हे कितीला आहे कोकम सरबतची?
एकशे वीस, एकशे सत्तर आहे.
एकशे वीस. हे बघा, हे हापूस आंबा सरबत एकशे वीस.
चिंच.
हे आवळा आहे. हे कोणतं आहे? पेरू आहे, लाल पेरू आहे आता. हे जिरा मसाला, हे रोज आहेत, हे मिंट आहे.
हे एकशे सत्तर.
हे एकशे सत्तरला आहे जिंजर लेमन.
चिंची.
चालेल. आगळ कसं आहे?
अजून एकशे पंचवीस, एकशे वीसपर्यंत आहे.
एकशे वीस रुपयाला आगळ. हे कशी आंबा पोळी?
नव्वद रुपये.
हे नव्वद रुपयाला आंबा पोळी आहे.
हे नव्वद, पन्नास रुपये, पन्नास.
हे आवळा कँडी आहे पन्नास रुपयाला.
हे मावा आहे, आवळा मावा, पन्नास रुपये.
आवळा मावा आहे हा पन्नास रुपयाला. चला धन्यवाद.
धन्यवाद.
हा आहे कोणता? टेमकर मसाले. अच्छा, टेमकर मसाले यांच्याकडे बघा शेंगदाण्याची चटणी आहे. कशी आहे?
पण शंभर ग्रॅम पन्नास.
पन्नास रुपयाला शंभर ग्राम. ही तिळकुट चटणी कितीला ही?
ही चाळीस रुपये शंभर ग्रॅम.
चाळीस रुपयाला शंभर ग्राम. जसं आता यांचे बघा हळद, गावठी हळद आहे. कशी आहे?
ती पण
नॅचरल. कितीला?
शंभर ग्रॅम.
पन्नास रुपये शंभर ग्राम. आता हे बघतोय गरम मसाला कसा आहे?
गरम मसाला नव्वद रुपये शंभर ग्रॅम.
नव्वद रुपये शंभर ग्राम आहे. हे मटन chicken आहे, संडे स्पेशल.
Mutton chicken mutton chicken आहे, संडे स्पेशल आहे, Sunday special.
कितीला?
हा नव्वद रुपये शंभर ग्रॅम, नऊशे रुपये.
नव्वद रुपये शंभर ग्राम. असा एकदम भन्नाट असा सुगंध येतोय
आपला कोकणातला जसा जसं कोकणात खातो त्या टाईपमध्ये तुम्हाला स्वाद येतो.
त्याच टाईपमध्ये ना. हे बघा काळा मसाला कसा आहे?
काळा मसाला, हा काळा मसाला पण नव्वद रुपये शंभर ग्रॅम.
नव्वद रुपये शंभर ग्राम.
पाहिजे तर टेस्ट टेस्ट करून बघा.
नाही टेस्ट नको, टेस्ट नको, नको नको नको.
नाही आधी बघा तरी, बोलता बोलता टेस्ट करून बघा. आता आवडला तुम्ही सांगा त्याला.
हम्म चरचरीत आहे, मग चरचरीत आहे म्हणून बोललो नको.
भन्नाट झन्नाट.
कार्ड काय आहे का कोणाला जर ऑर्डर करायची असेल तर?
हो आहे ना सर, देतो मी.
बघा आता मला काहीतरी गोड खायला लागेल. <laughs> दाखवा बरं कार्ड. आणि हे काय
हे ठेचा आहे सर, लसूण ठेचा.
कसं आहे त्याचा? तीस रुपयाला.
हो,
हे बघा हे यांचा कार्ड आहे. जर कोणाला काही ऑर्डर करायची असेल तर या नंबरवरती तुम्ही ऑर्डर पण करू शकता. चला, होममेड आहेत ना सगळं?
होममेड आहेत, होममेड आहेत. वेंगुर्ला, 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 वेंगुर्ला.
कुठे? वेंगुर्ला. अच्छा, वेंगुर्लाच आहे.
नंबर आहे माझा, कॉन्टॅक्ट नंबर आहे. काय ऑर्डर असेल तर,
हां, ते समोर पण नंबर आहेत आणि कार्ड पण दाखवलं, त्यात पण नंबर आहे ना. चला, धन्यवाद.
काय हवं असेल तर कुरिअर होणार. मी मुंबईला जोपर्यंत आहे तो होम डिलिव्हरी आहे.
होम डिलिव्हरी आहे ना. आणि घाटी मसाला कसा आहे हा?
घाटी मसाला साठ रुपये शंभर आहे.
साठ रुपये शंभर.
हा घाटी मसाला ग्रेव्हीसाठी चालतो, जास्तीत जास्त ग्रेव्हीसाठी आहे. आणि जो काळा मसाला तुम्ही बघितला ना, तो काळा मसाला आहे तो सुका मटन चिकन किंवा आपलं कडधान्य जर बनवायचं असेल पण सुक्यामध्ये, हा ग्रेव्ही ग्रेव्हीसाठी
अच्छा अच्छा, हा जो वापरायचा तर ग्रेव्हीसाठी, आणि तो जो आपण थिकपणा करतो तो म्हणजे सुक्क, सुक्क एकदम.
सुका कडधान्य वगैरे बनवतात.
हां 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 चालेल, thank you.
गेल्या वर्षी पण मी पाहिला, मी खूप लोकांना पाठवलं होतं.
हां चला, अरे वा छान. हा आहे आनंद भुवन. अच्छा, आनंद भुवनचा स्टॉल आहे. लाडू कसले ते?
हा मेथीचा आहे, हा डिंकाचा आहे.
मेथी डिंक. का मेथीचं कसं आहे?
मेथीचा आहे हा पंधरा रुपये नग आहे पीस, आणि हा वीस रुपये पीस आहे.
पंधरा रुपये नग. ओके, पीस वीस रुपये पीस आहे.
त्याच्यात सगळं आहे, मेथी, डिंक, ड्रायफ्रूट, खोबरं.
अच्छा, जे आपण घरी बनवतो तसाच घरगुती.
हो हो, अगदी तसंच घरगुती. आणि खसखस पण आहे.
हे कसे शेव लाडू?
हा आहे मोठी साईज आहे शंभर रुपये, लहान साईज आहे सत्तर रुपये.
शंभर रुपयाला, लहान साईज आहे सत्तर रुपयाला.
आपल्याकडे खोबरावडी आहे, गुळाची आहे, ही साखरेची आहे,
हे बघा खोबरा वडी. साखरेची कितीला आहे?
दोन्ही साठ रुपये.
दोन्ही साठ रुपये.
हो.
साखर घ्या किंवा गुळाची घ्या, साठ रुपयाला खोबरा वडी. खाजा
म्हणजे आपल्याकडे एक हा एक आयटम आहे बघा, मागच्या वर्षी सुद्धा इंट्रोड्यूस केलेला, ह्या वर्षी सुद्धा आहे फणस भाजी तयार आहे, वाफवलेली आहे.
बरोबर. फणस भाजी, हे कवळ्या फणसाची भाजी आहे ना.
तुम्हाला तुमचं यस तुम्हाला ही साधारण एक पाच लोकांना पुरते.
किती जण खातात एका ह्याच्यात? पाच लोकांना. कितीला पॅकेट आहे?
हे एकशे दहा रुपये.
एकशे दहा रुपयाला. चालेल, thank you. हा जो बाजूला स्टॉल आहे पापडचा स्टॉल आहे. हे बघा इकडे आहे पोहा पापड, नाचणी पापड आणि कोथिंबीर पापड, जिरा पापड, लाल पापड, हा हिरवा पापड. कसं पॅकेट आहे? साठ रुपयाला. अच्छा, हे लाल ठेच्याचा पापड आहे, हे स्पायसी असणार, साठ रुपयाला आहे. आणि हे मोठे पॅकेट?
सगळे सेमच आहे.
अच्छा, सगळे सेमच आहे, साठ रुपयालाच आहे. हे मिक्स आहेत ना, सगळे फ्लेवर आहेत यात.
हे नाचणीचे. चालेल. नमस्कार दादा, नमस्कार. शेष लोणचे बघा, यांच्याकडे आपल्याला सगळे घरगुती प्रकारचे लोणचे आहेत ना. किती प्रकारचे लोणचे आहेत आपल्याकडे?
टोटल सत्तावीस.
टोटल सत्तावीस. आणि काय प्राइसिंगमध्ये ते?
ऐंशी आणि शंभर रुपये पाव किलो.
अच्छा, ऐंशी आणि शंभर रुपये पाव किलो. तसं मी तुम्हाला दाखवतो. बघा, करवंद, हे आंब्याचं आहे ना, हे हिरव्या मिरची.
हो, मिक्स लिंबू,
अच्छा, हे मिक्स. हे बघा, हे अख्खी मिरची, हे लिंबू,
लिंबू लिंबू मिरची आहे, लसूण आहे, कारला आहे, <clears throat> खारातली कैरी,
हे बघा ही अख्खी कैरी, खारातली कैरी ना. आणि हे गोड आहेत ना हे, एक दोन आणि तीन.
गोड आहेत, आंब्याचं गोड, लिंबाचा आंबट गोड, मुरंबा, चुंदा, गोड कैरी, आवळा.
कोणाला मागवायचं असेल तर नंबर कुठे आहे?
नंबर आहे ना तो बघा,
कुठला नंबर आहे?
सिक्स आहे बघा, हा घ्या, नाईन सिक्स वन nine four.
हा बघा, हे बघा, nine six one nine four three zero five six one हा यांचा नंबर आहे. जर कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर ऑर्डर करू शकतात ना. किती ऑर्डर किती करायला लागेल साधारण?
तरी साधारण पाचशेच्या वरती तरी हवी.
अच्छा, पाचशेच्या वरती तरी ऑर्डर पाहिजे. मग ते कसं कुरिअर चार्ज त्यांचे असतील ना, है ना?
हो, कुरिअरने नाही, होम डिलिव्हरी करतो
अच्छा, होम डिलिव्हरी करतात काय? ओके, डायरेक्ट घरपोच.
घरपोच.
चालेल, पुणे मुंबईमध्ये. चालेल, छान. हा आहे उषा वहिनी मसाले. हा बघा, हा स्टॉल आहे उषा वहिनी मसाले. यांच्याकडे पण आपण बघू शकतो सगळ्या प्रकारचे मसाले आहेत.
नाही नाही, बस घ्या तुम्ही.
नाही नाही, मी घेत नाही आहे.
त्यांचे मसाले खूप छान असतात, टेस्टी असतात.
अच्छा, म्हणजे तुम्ही यांच्याकडनंच मसाले घेता.
त्यांचा मच्छी मसाला, मालवणी मसाला, बहुतेक सगळे मसाले छानच असतात. आणि व आता मी बघा हा एक घेतलाय, हा हा घेतलाय आणि हे कांदा लसूण.
आता तुम्ही किती प्रकारचे मसाले घेतलेत? मच्छी मसाला घेतलाय, अच्छा, मालवणी मसाला आणि एक कांदा लसूण मसाला.
मी मालवणीच आहे, त्यामुळे मला मालवणीच पाहिजे.
अच्छा, कसं आहे कांदा लसूण मसाला?
खूप टेस्टी असतो.
कांदा लसूण मसाला तीनशे ऐंशी रुपये अर्धा किलो, सातशे साठ रुपये किलो.
तीनशे ऐंशी रुपये अर्धा किलो. अच्छा, या अर्धा किलो तीनशे ऐंशी रुपये. हळद कशी आहे?
तीनशे चाळीस रुपये किलो.
तीनशे चाळीस रुपये किलो. आणि हे काय आहे? मालवणी गरम मसाला कसा आहे?
मालवणी गरम मसाला, मालवणी गरम नऊशे रुपये किलो. सर होममेड आहे काय?
नऊशे रुपये किलो.
हो हो.
सगळे होममेड आहेत. आणि नंबर कुठे तुझा? कॉन्टॅक्ट नंबर
हा कॉन्टॅक्ट नंबर नाईन
दाखव. कार्ड आहे का? कार्ड दे बरं. आणि चटणी कशी शेंगदाण्याची? कितीला आहे?
पाचशे चाळीस रुपये किलो.
पाचशे चाळीस रुपये किलो. चांगली दाणेदार आहे. हा कार्ड दे ना मला.
कार्ड आहे रे? कार्ड नाही आता.
नाही आहे, चालेल. त्यांच्याकडे कार्ड नाही आहे, त्यामुळे आपण नंबर नाही घेऊ शकत. आणि इकडे हा बाजूला स्टॉल आहे खाजा. हा बघा कसा आहे खाजा? पन्नास रुपये. आणि हे कितीला आहे? हे पण पन्नास. हे लाडू
एकशे ऐंशी रुपये, सत्तर रुपये.
हे ऐंशी रुपये. अच्छा, हे सत्तर रुपये. आणि बाजूला आहे पीठ आहेत. हे बघा, आता हे पीठ आपण बघूया. हे आंबोळी पीठ आहेत.
मिक्स करून तुला जे पाहिजे ते
हे कितीला आहेत आंबोळी पीठ? सत्तर रुपयाला आहे. हे अर्धाचा पॅकेट आहे ना?
हा अर्ध्याचा आहे.
हे मालवणी वडेपीठ कितीला आहे?
सत्तर रुपये.
हे पण सत्तर रुपयाला. हे अर्धाचे पॅकेट आहे. हे घावणे पीठ साठ रुपये.
साठ रुपये.
अच्छा, एक कुळीत पीठ कितीला आहे? साठ रुपये. हे किती पॅकेट आहे?
हे साठ रुपये.
दोन दोनशे ग्राम.
मसाले
आणि मसाल्याचं सत्तर रुपये.
मसाल्याचं सत्तर रुपये. हा मसाला आणि साधा
हे दोनशे दोनशे ग्राम आहे पण. आणि ते लाल पोहे कसे? सत्तर रुपये.
सत्तर रुपये.
आणि उकडा तांदूळ पण सत्तर रुपये.
सत्तर, अर्धा अर्धा किलो.
अच्छा, अर्धा अर्धा किलो. हा बघा, हा एक स्टॉल आहे बाजूला, हॉटेल सिंधुदुर्ग. आणि हे बघा, इकडे आहे जवळा पाव, कलेजी पाव, चिकन खेमा पाव चाळीस रुपयाला आहे. हे बघा, हे जवळा पाव, हे बघा, हे खेमा आहेत. हे बघा, हे प्रॉन्स. आता प्रॉन्स गेले तिकडे, प्लेट लागली आहे प्रॉन्सची. हे समोर आहे बघा, हे सेटिंगसाठी आपण बघू शकतो, मस्त आता सेटिंगसाठी ठेवलेलं आहे. समोर स्टेज आहे, त्या साईडला गणपती बाप्पा आहेत. तिकडे पण समोर आहे बघा कोकण मेजवानी आहे, तिकडेही आपण त्या साईडला जाणार आहेत. तर हे बघा, बोंबील फ्राय, बांगडा फ्राय. बांगडा हा बघा, हा शंभर रुपयाला बांगडा आहे, चांगला पीस आहे. हे बघा, हे बोंबील फ्राय, ही सुरमई, सगळं मॅग्नेट करून ठेवलेलं आहे. सोलकडीची बॉटल पण यांच्याकडे आहे. खेकडा बघा केवढा मोठा आहे. हा बघा खेकडा, खेकड्याची साईज बघा. हे बघा कोलंबी मसाला, हे कोलंबी फ्राय. आणि या साईडला जे लागते बघा एक ताट चिकन थाळी, ही बघा ही कोळंबी थाळी, ही सुरमई थाळी. अजून याच्यामध्ये भाकरी किंवा वडे येणार आहे ना, म्हणजे ही अजून प्लेट अर्धवट आहे पण अजून यामध्ये येणार आहे. आणि यांची पण आहे बघा बसायची अरेंजमेंट अशी आहे. हा अशी बसायची अरेंजमेंट आहे. हे समोर स्टेज आहे, या साईडला गणपती बाप्पा. आपण इकडून आता जाऊया, कट मारूया इकडून, सॉरी हा. आणि कट मारून आपण या साईडला आलोय कोकण मेजवानी. कोकण मेजवानीचे पण आहे बघा, बसायला मस्त अरेंजमेंट केलेली आहे बघा आतमध्ये. हे बघा, ही कोंबडी वडे दोनशे रुपये. आणि ही कितीला आहेत? हे कितीला ताट आहेत आता?
हे अडीचशे रुपये.
हे अडीचशे रुपये. हे बघा चिकन सुका दोनशे, मटन मसाला आहे पण दोनशे. आणि हे काय हे? अच्छा, कसे आहेत आपल्या? आंबोळी पंचवीस रुपयाला आहे, गावठी चिकन पण आहे, तांदळाची भाकरी पण आहे, घावणे वीस रुपयाला आहे. आपली आवडती बाबा बिर्याणी, कुठली बिर्याणी? चिकन आहे का कुठली आहे?
ही मटन, ही व्हेज बिर्याणी.
अच्छा, व्हेज तेच बोललो, वाटाणे दिसतात आहे.
ही चिकन आहे, चिकन आहे.
कितीला ही व्हेज बिर्याणी?
तीनशे सत्तर आहे का?
दीडशे रुपये असेल, दीडशे रुपये.
अच्छा, ही दीडशे रुपये असेल. आणि चिकन दोनशे रुपये.
दोनशे रुपये. दोनशे दोनशे दोनशे.
आणि हे खिमा आहे, अच्छा जवळा मसाला आहे ना, शंभर रुपयाला आहे.
जवळा मसाला.
हे बघा, हे पण आपण चिकन कलेजी बघतोय दीडशे रुपये. हे खिमा आहे दीडशे रुपये.
आणि पावामधून पण आम्ही
आणि हे बघा वजरी मसाला आहे दीडशे रुपये. आणि त्या साईडला मटन खिमा आहे एकशे ऐंशी रुपयाला. आणि पावाबरोबर जर घ्यायचं असेल ते हे बघा,
व्हेज किमा तीस रुपये, जवळा पाव
व्हेज खिमा आहे तो कितीला आहे?
तीस रुपये, जवळा पाव वीस
तीस रुपयाला आहे. जवळा पाव वीस, चिकन कलेजी पाव तीस. अच्छा, तीस वीस आणि चाळीस याच प्राईजमध्ये आहेत.
पाव बरोबर.
हा खरवस, हे बघा ताजा खरवस मिळेल. गुळाचा कसा आहे पाव?
एकशे वीस रुपये.
एकशे वीस रुपयाला गुळाचा आहे पाव.
शंभर रुपये.
हा शंभर रुपयाला साखरेचा पाव आहे. हे बघा मस्त असे स्टॉल लागले छान. काहींचा सेटअप होतोय, काहींचा सेटअप झालाय, पण आजचा पहिला दिवस असल्यामुळे आहे ना चालू आहे, म्हणजे सेटअप हळूहळू चालू आहे. या साईडला आहे बघा कट्टा आहे, हा पण मोमोजचा आहे, हा मुखवासचा आहे बघा इकडे. तर लागतंय ना अजून. हा बघा, हा हाय श्री सद्गुरु कृपा मुखवासवाले. नमस्कार, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
काय बोलतात, कितीपासून मुखवास तुमच्याकडे सुरुवात आहे?
आपलं ऐंशी रुपयापासून आहे ते दीडशे रुपये शंभर ग्राम पास पर्यंत आहे.
अच्छा, ऐंशी रुपये शंभर ग्राम प- पासून आहे ते दीडशे पर्यंत शंभर ग्राम.
दीडशे रुपये शंभर ग्राम.
तर किती प्रकारचे मुखवास आहे?
अं, एकशे दहा ते एकशे वीस व्हरायटी.
एकशे दहा ते एकशे वीस व्हरायटी आहे मुखवासमध्ये.
हो हो.
बापरे, छान छान. चला धन्यवाद, करा सेटअप. हा सगळा चिकन कलेजी खिमा पाव आहे. हे बघा चिकन खिमा पाव, हे बघा सगळे आहे इकडे. हे सगळे तीस तीस रुपयाला आहेत. हा, हे सगळे तीस तीस रुपयालाच आहेत. आणि या साईडला आता हे बघा, हे पुण्याची मस्तानी, पुण्याची मस्तानी या साईडला आहे. पोंगा कसे आहे रे बाबा हे पोंगा?
साठ रुपयाला आहे.
साठ रुपयाला आहे. आणि मोठं पॅकेट सेम साठ रुपयाला.
सेम साठ रुपयाला.
आणि पापडचं कसं आहे?
आपल्याकडे नाचणीचे आहेत, पोह्याचे, पोह्याचे मिरगुंड आहेत, खिचा पापड आहे, खिच्यामध्ये प्लेन आहे,
हम्म, कोथिंबीर आहे, नाचणी आहे, पोहा पापड आहे, तसं आहे बघा राईस पापड आहे.
पोह्याचे मिरगुंड आहे.
कसे ते पॅकेट?
हे साठ साठ रुपयाला आहे.
साठ. आणि खिचा पापड
खिचा पापड आपल्याकडे मसाल्यामध्ये पण आणि प्लेनमध्ये पण आहे.
प्लेनमध्ये कितीला खिचा पापड?
हे पन्नास रुपयाला प्लेनला आणि मसाल्याला साठ रुपये.
अच्छा, पन्नास प्लेन आणि मसाला साठ.
मसाला साठ.
हे खिचा पापड आहेत, हे पण साठ साठला पॅकेट आहेत.
आपल्याकडे गव्हाची तांदळाची कुरडई पण आहे,
कुरडाई कसे आहेत? गव्हाचे तांदळाचे कुरडाई सत्तर रुपयाला आहे काय?
सत्तर रुपयाला आहे. हे गव्हाचे आहेत आणि हे तांदळाचे आहेत.
हे गव्हाचे आहेत, हे तांदळाचे आहेत, हे सत्तर सत्तर रुपयाला. आणि ते साबुदाण्याचे
हे साबुदाण्याचे पण साठ रुपयाला आहे.
हे पण साठ रुपयाला आहे साबुदाण्याचे. चालेल.
मसाला पापड आहे इथं. हे समोर आपण बघू शकतो बालनगरी आहे, इकडे बालनगरी आहे, या साईडला पण आहे बघा. इकडे दाबेली आहे, मंचुरियन आहे, ग्रेव्हीमध्ये, नूडल्समध्ये, जसं की एक खेळणी आहे इकडे, शंभर शंभर रुपयाला खेळणी आहे, सेल लागला आहे. इकडे हे बांगड्या आहेत, बांगड्या बघू आपण.
आपका चार
कसं आहे दादा हे बांगड्या?
ये दो सौ रुपये भाई, दोन डझन है जी.
दोनशे रुपयाला दोन डझन आहे. अच्छा, दोन डझन दोनशेला. आणि हे हे दादा शंभर रुपयाला आहे.
ये शंभर रुपये,
आणि हे हिरवे शंभरला दोन डझन.
शंभर रुपये दोन डझन, दो वाला ही है,
हे कसे आहेत?
शंभर रुपये जोड़ी है.
शंभरला जोडी. हे बघा, हे समोर ज्वेलरीच आहे. हे आहे साई कृपा लघु उद्योग, जसं पाठदुखी, कंबरदुखी, मणक्याला गॅप, कमरेला गॅप, त्याच्यावरती. कारण की मी
वाताचे प्रकार पूर्ण मोकळे करायचे.
हा वाताचे प्रकार पूर्ण मोकळे करतात, नसेल तर गॅरंटी, पैसे वापस.
बराबर.
कारण की मी वापरले ते, मी माझ्या आईला घेऊन गेलो होतो तर तिला फरक पडला होता. खूप छान तेल आहे.
ज्याने वापरलंय त्यांना रिझल्ट एकशे एक टक्के आहे.
आहे, खरंच आहे, रिझल्ट आहे हा. मी स्वतः म्हणजे घरी घेऊन गेलो होतो आईला, आणि अशी हीट देते ना, म्हणजे लावताना म्हणजे हात बीत पूर्ण गरम होतात. कितीला आहे असं छोटं?
हे पन्नास ग्राम दोनशेला येते.
दोनशेला पन्नास ग्राम, पन्नास एम एल.
आणि हो, आणि शंभर एम एल आहे आपल्याला साडेतीनशे.
साडेतीनशेला शंभर एम एल. अच्छा, हो, मंगळसूत्र बघा, मोठे मंगळसूत्र आहेत. हे बघा, हे पण छान आहे ना. ताई, हे कितीला आहे हो?
हे साडेचारशेच आहे.
साडेचारशे.
हां, कॉपरवरती आहे, मायक्रोप्लेटिंग आहे.
अच्छा, कॉपरवर मायक्रो प्लेटिंग.
फक्त हां, परफ्यूम लावताना फक्त
काळजी घ्यायची. अच्छा, म्हणजे परफ्यूम नाही लागला पाहिजे. हे पण सुंदर आहे हो. हे कितीला आहे?
ते तीनशे.
हे तीनशे.
त्याच्यामध्ये ही एक पॅटर्न आहे आणि हे बघा इकडे एक पॅटर्न आहे. त्याच्यामध्ये गिनी पण आहे.
तीनशेला आहे पण.
हां, हे बघा ही गिनी पण आहे.
याला काय बोलतात? गिनी.
हां, ते त्यांना माहिती असेल.
अच्छा अच्छा, गिनी बोलतात त्याला.
हां, ते पण तीनशे.
कितीला आहे हे? पण तीनशे. खूप लॉंग आहे हो. छान छान, सुंदर कलेक्शन आहे तुमच्याकडे. चला,
हो, अजून काय आणलंच नाही आसपास.
अच्छा, अजून यायचं. हां बरं, पहिला दिवस आहे ना, चालेल. काय बोलतो बाबा? इथं आपल्याला हे बघा सगळे आपल्याला हे काय म्हणतात याला, स्प्रे. जसं पेस्ट कंट्रोलचा स्टॉल आहे, पालीवरती आहे, कॉक्रोचवरती आहे, लाल मुंगे आहेत. हे बघा, हे दिमक आहे. अच्छा, हे सगळ्या कारसाठी पण आहे, उंदरांचं पण आहे, इथं मच्छरचं पण आहे. कसं आहे बाबा हे?
दोनशे रुपये.
दोनशे रुपयाला ना? अच्छा, हे दोनशे रुपयाला आहे. आणि हर्बल आहेत ना हे सगळे? हे हर्बल आहेत.
या साईडला आहे टी शर्टचा स्टॉल. कितीला टी शर्ट? कुठली टी शर्ट घ्या साडेतीनशे. प्रिंट मारतोय तू आता, मार बरं प्रिंट मार ना.
प्रिंट ही है, कस्टमर आएगा तब ना.
हा मग आता कशाला बोलला प्रिंट मारतोय, मी आत आलो ना. साडेतीनशे रुपयाला छोटी घ्या किंवा मोठी घ्या ना, आणि त्या जागेवरती प्रिंट करून मिळेल ना. हे बघा. हे आता आपण एंडला आलोय आणि इकडे पण हे बघा लोणचे आहेत सगळे. आणि हा स्टॉल लागला नाही अजून दादांचा, पण या स्टॉलवरती मी तुम्हाला एक बरोबर दाखवतो. हे बघा, ही दादा ही कितीला आहे हो विळी?
ही साडे नऊशेला आहे.
साडे नऊशेला आहे.
हा, हे पोलादी पात आहे, याला धार काढायला नको, याची धार वाढत राहणार.
अच्छा, धार वाढत राहणार, म्हणजे आयुष्यभर धार करायची गरजच नाही.
आयुष्यभर हा धार वाढत वाढत हा, धार काढायची गरज नाही.
कितीला आहे बोलले? साडे साडे नऊशे रुपयाला.
ही साडे नऊशे आहे.
कोणतं लाकूड आहे?
तर रेग्युलर हे फणसाचं लाकूड त्यामध्ये लहान पण येईल आपल्याकडे.
फणसाचा लाकूड आहे काय? दाखवा बरं. अरे वा सुंदर.
हे बघा, लहान रेग्युलर वापर.
लहान कितीला आहे?
ही साडेसहाशेला आहे.
साडेसहाशेला आहे.
हे मोठ्याला लावायचे आहेत दोन वेळा.
ही कितीला आहे वट?
ती नऊशेला आहे, ही पाचशेला आहे.
ही नऊशे, ही पाचशे.
ही फक्त खोबरं किसायला.
अच्छा, हा फक्त खोबरं किसाला. अजून स्टॉल लागतोय ना तुमचा?
हो, लाक
पूर्ण लाकडाचे प्रोडक्ट आहे इकडे. चला,
सर्व लाकडाचे सामान आहे आणि चटई पण आहे, फोल्डिंगचे आहे, वॉशेबल आहेत या.
कशी आहे ती चटई फोडली?
हे तीन दोन बाय सहा, तीन बाय सहा, चार बाय सहा.
दोन बाय सहा कितीला आहे?
दोन बाय सहाची आहे ती हजार रुपयाला आहे.
हजार. तीन बाय सहा बाराशे,
तीन बाय सहाची बाराशेला आहे. चार बाय सहाशे सो सो सोळाशेला.
सोळाशे चार बाय सहा,
हां, पाच बाय सहाची दोन हजारला, सहा बाय सहाची चोवीसशेला.
पाच बाय सहा दोन हजार. अच्छा, सहा बाय सहा चोवीसशेला.
हां, चौरसमध्ये.
ओके चालेल. हे आता आलोय एंडला आपण. हे सगळे बघा हे कवर केले आपण, आता काय राहिलं नाही आहे कवर करायचं. तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.